आ
दरवाजा उघड.
एवढ्या रात्रीचं बस मुंडकत अजून कुठे गेलेलास?
माझ्या मित्र परिवारांसोबत या सगळ्यांनी या.
कुठले मित्र परिवार? अरे हे बघ कोणा कोणाला घे.
दरवाजा बंद करेल का तो टायगर येईल आता.
हा तो टायगरला लावले कडी. बापरे, हा बघा किती जणांना घेऊन आला. आणि काजळ्या, अरे काजळ्या, अरे हा बघा,
त्यांना सगळ्यांना आपल्याला पेडिग्री द्यायची.
हे बघा जसं मी बोलते ना की आता हे बघा हा रा वाजलेत आता रात्रीच्या एक.
आणि असं काही घाणबीण नाही ना.
तर हा गेलेला आता खाली मित्राबरोबर, मित्राचा बड्डे होता म्हणून गेलेला, तर आलाय आता. आणि येतानी हे बघा एवढी टोळी घेऊन आलाय सोबत. हा काजळ्या, सगळ्यांची तुम्हाला आता ओळख करते. हा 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 काजळ्या, हा बाबू कप.
हे बघा इकडे पाणी प्या.
आणि आणि हा काळू, ए काळू बघ काळू, हाय हाय <laughs> नान.
काळू ना, त्याचं नाव नान आहे. नान
आणि तो कोण, चक्या.
नाही
आणि ही बघ, ही बघ, ही ही गोरी, अरे ही गोऱ्याची बहीण होती.
बॉस
अरे ती प्रेग्नेंट आहे.
नाही
अरे ती बघ ती गोऱ्याची बहीण, ही व्हाईटवाली. आणि ही बघ ही सगळ्यात मेन बॉस आहे ना, या ही ही लेडीज गँगची मेन बॉस. आणि काजळ्या फार खुश आहे. काजळ्या म्हणतोय है ना, ते बघ ते बघ, हा बघा जा उड्या मारता, काजळ्या मारायच्या अंग उड्या.
काजळ्या इकडे या. जा जा जा, त्यांना आणते लवकर.
या काजळ्याची नाटकं बघा, या खायला भेटणार आहे म्हणतोय.
काजळ्या इथं खाणार पिणार आणि बघ इथंच सुसू करून जातो गाडीवरती माझ्या.
आणि तिकडं पण आहे ते बघा, हा एवढ्यांना घेऊन आले, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जणांना घेऊन आलाय.
तो गोऱ्या बघ बिचारा तिकडे बसला. गोऱ्या गोऱ्या बघ तिकडे बसला, दिसतो का?
हा तिकडे झोपलाय, तो नाही येणार यांच्यामध्ये, कारण ही गँग वेगळी आहे जरा.
येणार तो येणार.
ही सगळी मैदानाची गँग आहे आणि सगळी खुश आहे, है ना, है ना.
खायला दिसतो तो. त्यांचे आताच भांडणं चालू झाले.
ए नो नो, ए नो नो, असं नाही करायचं, असं नाही करायचं.
लाईट लाव, लाईट लाव मोबाईलची.
सगळ्यांना खायला भेटणार ना, तुम्हाला खायला देणार. थांबा. हा ही बघा, ही बघा, ही ही गोऱ्याची बहीण. अरे रे रे लय बारीक आहे रे, ती काय गरोदर आहे.
होय जी इथे गोचडी फुटली वाटतं म्हणून तिचं रक्त येतंय.
नाही नाही गोचडी नाही, चावलंय कोण.
हा हा नाही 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 गोचडी फुटली असेल त्यामुळे रक्त येतंय.
नाही नाही चावलंय ते बघ, ते बघ चावलंय रे, चावलंय.
चावलेलं असं होतच नाही. चावलं चावल्यावरती खड्डा पडतोय बघ.
हा गोचडी फुटले वाटतं. हा थांब मी खायला आणते तर.
मला सांग ना तू. सगळ्यांनी इथं थांबून राहावा.
मी टायगरला बांधून येते हा, नाही तर तो येऊ देणार नाही मला, त्याला बांधलंय नाही.
त्याला नीट लॉक कर, लॉक कर. काजळ्या तू जेवला का? जेवला जेवला? इकडे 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 वरती या, ये इकडं.
हा
सेकंड दे, सेकंड दे. जास्त आण त्यांना ते.
तर हे बघा, हे आपले जे सबस्क्रायबर आलेले आहे ना त्या ताई भायखळ्यावरून, त्यांनी हे फूड आणलेलं, तर त्यांनी सांगितलेलं मला की ताई तुम्ही इथले स्ट्रीट डॉग जर खात असतील तर त्यांना पण द्या. टायगर देखील खातोय, टायगरला पण देते बरं का, आणि यांना पण. आता दादाच दे, दादा ते तूच दे आता, चल.
तू नको देऊ त्यांना, ते तुला हे नाही करणार.
तर दादाच देणार आहे आता त्यांना. आणि सगळे खुश आहेत, मस्त चांगलं चांगलं खायला भेटणार. तर या बिचाऱ्यांना ना असं रात्रीचं द्यावं लागतं, कारण टायगर यांना येऊ देत नाही. टायगर आणि टायगरचे ते दोन फ्रेंड आहेत ना इथे, येडा आणि येडी, त्या लोकांचं ह्यांच्याशी जमत नाही असं आहे. मग त्यांना रात्रीचं ते दोघं जण जातात तिकडे कुठेतरी कोपऱ्यात जाऊन झोपतात आणि मग हा समीर त्यांना असं रात्रीचा घेऊन येतो. त्या लोकांना खालून आता मैदानातून घेऊन आले.
इकडे या, इकडे या.
हां दे ते पण ते वा समीर, ते बघ तिथं ते टोप आहे, टोप नाही चांगलं आहे, त्यात पण आहेत बघ.
थांब. ते खराब आहे. हे पण आहे.
हां आहे त्यात पण दे. हां दे दे, खाऊ दे खाऊ दे. खुश बघ किती झालेत बिचारे. हां त्याला सगळ्यांना वेगवेगळं ते कागदावर दे, नाही तर ते असंच खातायत खातायत.
थांब जरा, थोडंसं जास्त देतो
तर ताई तुम्ही बघत असाल, मी थोडं हिंदीमध्ये बोलते. तर भायखळ्यावरून ज्या ताई आलेल्या, तो काकी आप भी देख रहे होंगे ये वीडियो.
तुला पण देतो.
ये रात को एक बजे मैं वीडियो बना रही हूँ. जो अपने फूड दिया था, ये ये फूड ये डॉगी खा रहे हैं, तो thank you very much. बेचारे का अभी पेट भर जाएगा, बहुत भूखे थे सब लोग. आणि खूप छान झालंय, चांगलं वाटतंय आता, कारण आम्ही देऊन देऊन तरी किती जणांना देणार, जेवढं शक्य होतं तेवढं देते. आणि हे तर काही येत नाही तिथं, हे सगळे खाली मैदानात असतात. पण समीर त्यांना घेऊन आलाय आणि बिचारे खातायत. हे बघा, खूप छान वाटते बिचारे. आता रात्रीचे चांगले पोट भरून जेवणार. कोई डॉग खा रहे हैं, कोई डॉग नहीं खा रहे, लेकिन ये लोग सब खा रहे हैं. जो मैदान में जो रहते हैं ना नीचे, वो सब खा रहे हैं, उनको अच्छा लग रहा है ये फूड.
व आहे ना हा हा याचा पोरगा आहे.
सो thank you. <laughs> हा ते सगळे एकमेकांची पोरं आहेत आता काय आहे.
हा हा याचा पोरगा आहे.
हा काळू, हे बघा. तर त्या काकींनी दिल्याने हा बघा हा बघा हा बघा, हा काजळ आहे ना, हा काजळ्या व्हाईटवाला, हा त्यांना खाऊ देत नाही. हे बघा दादा, कुठून आलात जरा सांगा.
मी उमरगा, अ, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, मुक्काम पोस्ट खासगी.
धाराशिव.
उस्मानाबाद जिल्हा म्हणजे आताचं धाराशिव.
धाराशिव, अच्छा अच्छा.
उस्मानाबाद
पहिले धा उस्मानाबाद होता, आता धाराशिव केलं.
म्हणजे उस्मानाबाद धाराशिव एकच आहे, नावं दोन आहेत पण जिल्हा आहे.
अच्छा. तर हे सबस्क्रायबर आपले कालच्या कालच्या व्हिडिओमध्ये त्यांनी नंबर मी सुमितचा जो दिलेला होता त्या नंबर एकाची कमेंट वाचून तर तो नंबर त्यांनी घेऊन मग काल फोन करून रातोरात त्यांनी गाडी पकडून आज बघा लगेच आले टायगरला भेटायला. किती हे प्रेम म्हणावा, उस्मानाबादवरून इथपर्यंत येणं काय खाऊ नाहीये, खास टायगरसाठीच. बापरे.
लागलं.
द्या पाणी, पाणी पिले द्या.
बसा जरा शांत बसा.
बसा बसा जरा बसा, शांत व्हा. खूप खूप उंचावर राहतो आम्ही ना, खूप म्हणजे खूपच.
एवढा वरती राहतो म्हणून कोणाला बोलवत नाही.
लांब आहे ना वरती डोंगरात.
हा ना, जरा एसी लावा ना, गार होईल जरा.
लांब आहे.
ते
हा, एसी
काय नको, एसी नको, टायगरला ठेवा एसी मध्ये.
खिडकी बंद करा. टायगर येईल हो, जरा थांबा. तो डायरेक्ट अचानक आला ना असं, आणि त्याच्यासमोर हळू बोललं ना आपण, आणि आले आले त्याला फक्त आंजरत गोंजरत
बरोबर.
लय मोठं फॅन झालाय का तो, भेटत नाही लवकर.
राहायचं. हा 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 नाही भेटत.
परवा दिवशी कोणतरी आले होते ना दीदी, आंबेजोगाऊन आले, मी व्हिडिओ पाहिला बघा,
हा हा
हा हा हा, बायकळून आलते.
कुणी तर आले होते. बाय तुम्ही म्हणले माझा भाऊ आहे, माझ्या ओळखीचे आहे.
भायखळ्यावरून त्या ताई आलेल्या. अच्छा हा, कसं आहे आता एकाला मी कमेंटमध्ये नंबर दिला तर बाकीचे जण वाचतात ती कमेंट.
रात्रीचा व्हिडिओ होता की तो.
आता प्रत्येकाला एक एक वेगवेगळं देण्याचा नंबर तर एकच आहे. म्हटलं कमेंट तर लोक वाचतातच आपली, म्हणून म्हटलं जाऊ दे, हे वाचून हे करतील. तर तुम्ही कालच्या काच लगेच गाडी बिडी गाडी तुम्हाला कोणते ट्रेनने आलात का कशाने आले?
मी ट्रॅव्हल्स ना आलो, करंबोळी ते बंद कर, करंबोळी नंतर घेऊ लाईव्ह, नंतर घेऊ, दमलोय, बोलता येणार नाही.
ट्रॅव्हल्स. अच्छा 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 अच्छा. चल टायगर, तुझे सबस्क्रायबर आलेत, त्यांना भेट. चल, बुकू नको हा, बुकायच्या नाही.
टायगर नमस्कार.
या या, बोलवा त्याला, लाडानी बोलवा, आवाज द्या.
टायगर ये.
जा टायगर, या या या
काय येत नाही तुझं,
जेवलाय तो आत्ता, त्याचा आरामाचा वेळ झाला ना.
या, चला या या इकडे या इकडे या. त्याला त्याला बोलवा, प्रेमाने बोलवा मग तो येईल.
ऐकत नाही. टायगर ये.
या, हा आला बघा, आला, या. हा घ्या.
काय चालेल,
आता आता अंग थोडा तिथं
आता बघा वर बसला. हा आता त्याचे पाय दाबा, पाय पण दाबा त्याचे.
पाय दे.
हा ते काय, हा घ्या.
हा मोबाईल इकडे. केळ खातोस का? केळ
हा केळी नाही, नंतर खाणार तो नंतर. हा बसा, हा द्या, घ्या, द्या, पाहिजे टाकुली पाहिजे त्यांना, दे पाय दे, दे तो पाय दे, दाबा.
पाय दे, पाय दे.
तो बोलतो दाबा, असंच दाबा आता. हा दाबा, करा सेवा करा.
सांगा उस्मानाबाद असं
सबस्क्राईब करून सेवा करून घेतोय.
हा सबस्क्रायबर आलेत ना, त्यांच्याकडून पण सेवा, मग सगळ्यांना सोडायचं नाही, सगळ्यांकडून सेवा करून घेतोय.
मोठा माणूस आहे, मुख्यमंत्रीला पण याला किंमत.
<laughs> पो आहे ना तागुली,
सांग ना, बोलत नाही.
<laughs> बोलत नाही टायगर तू.
एकदा सव्वीस जानेवारी, काल सव्वीस जानेवारी चालू होते, हा तुम्हाला जाऊ देत नव्हता घराच्या बाहेर. तुम्ही त्या दिवशी म्हणले तुला लग्न करायचंय का, मुलगी बघू का.
हा,
काल परवा दिवशीचा व्हिडिओ होता तो.
हम्म, सव्वीस जानेवारीचा.
बराबर. हे दादा सगळे ए टू झेड आतापर्यंतचे जेवढे व्हिडिओ बघितले तेवढ्या तेवढ्या व्हिडिओची त्यांनी रिव्हिजन मला दिलेली आहे की एवढे एवढे व्हिडिओ असे असे.
तुम्ही दवाखान्यात गेले होते दातासाठी संध्याकाळी.
बराबर बरोबर. टायगरचे एवढे मोठे फॅन आहेत की ते फक्त टायगरसाठी ते रात्री म्हणत होते की सकाळी नऊला येतो. तर मी म्हटलं सकाळी नऊ वाजता कसं पाण्याचा टाइम असतं, सक आपले सगळं वेळ वेळेनुसार म्हणजे कसं, म्हणून म्हणलं सकाळ सकाळी गडबड असते पाण्याची वगैरे, म्हणून म्हटलं नका तुम्ही दुपारी या आरामात तीन ते चारच्या दरम्यान या. तर मला काय मला वाटलं यांच्या मुंबईमध्ये कोणतरी रिलेटिव्ह असतील म्हणून मी त्या उद्देशाने बोलली, पण त्या त्यांचे कोणी इथं नसून सुद्धा मग ते सकाळपासून त्यांचा वेळ, त्यांनी रात्रीची गाडी पकडली, ट्रॅव्हल्सने आले कळंबोलीला, तिथून कल्याणला आले, कल्याणवरून मग ते म्हणाले आता मी कुठे जाऊ, एवढा वेळ काय करू, कुठे वेळ एवढा वेळ स्पेंड करू. मग त्यांनी काय केलं, सरळ सी एस टीला गेले, सी एस टीला तिकडे म्हटलं गेट ऑफ इंडियामध्ये जाईल थोडंसं काय हे करेल, तिथं थोडंसं मनोरंजन करेल आणि मग दुपारी टायगरला भेटायला येईल, असं त्यांचं शेड्यूल ठरलं. आणि बिचारे जाताना त्यांना ट्रेनमध्ये काय टीशीनी पकडलं, टीशीनी पकडलं म्हणजे तिकीट तुमची घाटकोपरपर्यंतच होती का, सी एस टी होती,
हो. नाही नाही, पण विकलांग मध्ये गेलो होतो मी.
विकलांगमध्ये गेले बिचारे, त्यांना काय ट्रेनचं एवढं समजलं नाही आणि ते गेले विकलांग म्हणजे अपंगामध्ये गेले आणि त्याच्यामध्ये त्यांना पकडलं. तर बिचाऱ्यांना शंभर रुपये फाईन सुद्धा लागली. पण टायगरसाठी कोणीही सबस्क्रायबर आलं तर काही ना काही बलिदान द्यावंच लागतंय त्यांना, असं होतंय.
सीएसटीला कोर्टात
म्हणजे तर मागं पण आले त्या का मावशी, त्या सुद्धा दोन तास फिरल्या. त्याच्यानंतर आता त्या ताई येऊन गेल्या दोन दिवसापूर्वी, त्या सुद्धा एक तास फिरत होत्या. आणि आया दादांना ॲड्रेस माहिती होता, म्हणजे आम्ही फोनवर त्यांना सांगत होतो, त्यांनी फोन कालच्या नंबर नव्हता, त्यांनी दुसऱ्याच्या कमेंटमध्ये वाचून त्यांनी तो नंबर घेऊन आले.
नंबर सुद्धा नव्हता माझ्याकडे तुमचा.
सुमितचा नंबर भेटला तर त्यांनी कालपासून फोन करतात की मला यायचंय यायचंय, मी आत्ताच गाडीत बसतो, आत्ताच बसतो.
रात्रीच बसलो होतो.
रात्रीच बसून ते आता टायगरसाठी खासा, बाकी काही नाही, फक्त टायगरचं प्रेम बस, बाकी काही नाही.
याचे सगळे व्हिडिओ कोणते कोणते पाहिले आतापर्यंत मी?
सगळे व्हिडिओ पाहिले गावावरून, उस्मानाबाद वरून किती लांब असेल, किती
उस्मानाबादून आणि उमरगा शंभर ऐंशी एकशे वीस किलोमीटर असेल.
उस्मा
तिथे पण
तिथून आणि पंधरा एकसगी कर्नाटक बाउंड्री महाराष्ट्राची.
बाप कर्नाटक बाउंड्री पासून म्हणजे इथपर्यंत काय खाऊ नाहीये आपल्याला. साधा आम्हाला गावाला जायचं म्हणलं तीन साडेतीन तासाच्या रनिंगला आम्हाला बसवत नाही गाडीमध्ये, पण हे एवढं टायगरच्या प्रेमापोटी आले दादा.
टायगर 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 काय बोल नाही. टोल नाक्यावर जात हो.
हा तर हे दादा आता खूपच थकून आलेले, गावावरून आलेत आपले, शेवटी ते घरातीलच मेंबर आहेत असंच मी समजते. इतक्या लांबून आलेत आणि माझ्या घरातून उपाशी जातील असं मला तरी वाटत नाही, म्हणून आपलं जे काय आहे ते जेवून घ्या म्हटलं.
तो काय आभार सुद्धा म्हणत नाही, तो आभारच म्हणत नाही.
त्यांची बडबड चालली टायगरलाच, टायगर तू बोल बोल. आता टायगर कसा बोलेल, <laughs> टायगर फक्त घरच्यांसोबतच बोलतोय ना टायगर. नो बाबुली, चला तुला झोपायचे ना आता? हा करा करा परत करा.
जाऊ दे.
काय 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 ए नो खाजी नो खाजी नो नो खाजायचं नो नो नो.
खाजवते ना, खाजू दे.
काय करतात टायगोली, काय करतायत ते, काय करतायत काय सांग त्यांना, सांग सांग यांना सांग काय करतात.
काय टायगर, टायगर बोलत नाही.
करा वाजवा वाजवा सिटी वाजवा. त्याला सिटी वाजवली नाही की त्याला हे होतं. ए नो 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 टायगर,
मन चंचलच आहे, शांत नाहीये.
चल हो इकडं.
आणखी हे पण व्हिडिओ बघितला, त्याला सॉक्स बूट कपडे घातलेले, थंडीचं थंडी वाजत होतं तो एक बघितला. पुन्हा स्विमिंग पूलचं बघितला. पुन्हा त्या आजी आली होती बघा, आजी ह्यांना तुम्हाला ताप आला होता त्यावेळेस आजीकडे आला होता तो, आजी एक बघितला.
आजी हा हा हा
आणि पुन्हा हॉटेलमध्ये याचे सगळे फॅन आहेत तो एक बघितला. पुन्हा किल्ल्याचं बघितलं. कुणाचा तरी ह्यांचा वाढदिवस होता ना माझ्या दीदींचा, त्यावेळेस हा भुकत होता, तुम्ही काय नाचताय, कोण कोण दीदी होत्या, ती एक बघितला.
अश्विनीच्या बड्डेचा. हा हा
नाही नाही तुम्ही दोघ तुमचा होता का अश्विनीचा होता. ते असं एकदम हे केलं होतं, फुगे बिगे लावून तो एक बघितला. पुन्हा सिंपीचा, समुद्रात सिंपी खेळायचे आणि हा समुद्रात पोहत नव्हता, तो भेद होता.
त्याला टाकलं सुमितनी खाली.
हा तो भेद होता आणि तो गाईसोबत पोहत, हा गायची बाग.
हा, मग पोहत आला आणि गाईची भांडत होता.
आणि पुन्हा शेतामध्ये काय ते गायला हे करत होता, गाईला गायला हे करत होता.
हा, तर गाईच्या बरोबर.
आणि दिवाळीमध्ये आणि काल परवाचा कालची ताजी व्हिडिओ आहे सव्वीस जानेवारी, हा भुकत होता, मला पण घेऊन चला, मला पण घेऊन चला, झेंडा वंदनला घेऊन चला, पालखी आहे म्हणले ना कशाच्या तरी पालखी आहे, तो एक व्हिडिओ बघितला.
मग गाई मागं लागली त्याच्या. हा हा, यांच्या मागं लागलेला झेंडा वंदनला.
असे बरेच नाही सांगतात, आजीचे एक बघितला.
रोज रोज बघता काय आपले व्हिडिओ रोज?
मला रोज सकाळ संध्याकाळ ते आपले पण व्हिडिओ पडतो मला.
हा ना.
तरी मी जर आता हे जरी केलं ना तरी मला कप पडेल तो. तो मा मी एवढं लावून आला, माझा व्हिडिओ आजच्या आज व्हायरल जायला पाहिजे, आजच्या झाला पाहिजे.
<laughs> बरं बरं बरं.
पण टायगर आभार मानल्याशिवाय मी जाणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. टायगर बोल त्यांच्याशी. अरे टायगर, टायगर नाही, तो बॉलचा एकदा हे झाला ना की त्याला काही नसतंय, तो बॉलच्याच मूडमध्ये असतोय. बस फक्त बॉल द्या घेणार आणि त्यांना आता त्यांना पाहिजे बघ.
कशाला पाय सारखं पाय का दे म्हणतो
दाबायला देतो पाय, पाय दाबा, सेवा करा म्हणतो.
दाबायला.
पूर्वीच्या जन्मामध्ये बाप होता तो माझा.
हात
<laughs>
टायगर
हा.
हा.
मला दे पाय दाबतो, मला दे, मला दे.
<laughs> तो फक्त आपल्या घरच्यांकडून सेवा करून घेतोय.
ते समीर आवाज दे.
<laughs> समीर.